मुंबई गोवा महामार्गावर ग्रामस्थांनी रास्ता रोको केलेला आहे आणि त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा इथे लागल्या आहेत. कणकवली जाणवली इथे ग्रामस्थांनी रास्ता रोको केलेला आहे, मात्र त्याचं नेमकं कारण काय आहे तेही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मुंबई गोवा महामार्गावर ग्रामस्थांनी रास्ता रोको केलेला आहे, त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं इथे पाहायला मिळतं. हे दृश्य मुंबई गोवा महामार्गावरचे. कणकवली जवळ स्थानिकांनी रास्ता रोको केलेला आहे, त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा मुंबई गोवा महामार्गावर लागल्या आहेत.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
तर मुंबई गोवा महामार्गावर ग्रामस्थांनी कणकवलीजवळ रास्ता रोको केला, त्यामुळे मात्र महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. तर या महामार्गावर कणकवली जाणवली जवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत एका ग्रामस्थाचा मृत्यू झाला. त्यानंतर या संपूर्ण परिसरातील ग्रामस्थ आक्रमक झाले आणि त्यांनी वाहनं रोखून धरलेली आहेत, रास्ता रोको केलेला आहे. तर पोलीस या ठिकाणी दाखल झालेले होते, ग्रामस्थ आक्रमक झालेले होते, त्यामुळे पोलीस दाखल झालेले होते. मात्र ज्या अज्ञात वाहनाच्या धडकेत त्या ग्रामस्थाचा मृत्यू झाला त्या वाहन चालकाला पकडण्यात पोलिसांना यश आलेलं नाहीये. तर कणकवली जाणवली जवळ ग्रामस्थांनी रास्ता रोको केलेला आहे. अज्ञात वाहनाच्या धडकेत इथे एका ग्रामस्थाचा मृत्यू झाला. पोलिसांना त्या वाहन चालकाला पकडण्यात अपयश आलं. त्यानंतर ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत, त्यांनी रास्ता रोको केल्याची ही दृश्य आपण पाहतोय. मात्र यामुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी उमेश परब यांच्याकडून घेऊया. उमेश, आत्ताची स्थिती काय?
काल संध्याकाळी दानवलीमध्ये जो मुंबई गोवा महामार्ग आहे त्या ठिकाणी एका अज्ञात वाहनाने एका पादचाऱ्याला त्या ठिकाणी ठोकरलं होतं आणि त्या पादचाऱ्याला ठोकरल्यानंतर तो वाहन चालक जो आहे तो पसार झाला होता आणि त्या ठिकाणी त्या इसमाचा मृत्यू झाला होता आणि त्याचा रोष जो आहे तो ग्रामस्थांनी आज व्यक्त केला आहे. अगदी सकाळपासूनच ग्रामस्थांनी त्या ठिकाणी रास्ता रोको केलाय आणि आताची परिस्थिती अशी आहे की पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी पोहोचलेली आहे.
नक्कीच
मात्र जो संबंधित गुन्हेगार आहे किंवा संबंधित जो वाहन चालक आहे त्याला तात्काळ अटक करा आणि जो जे संबंधित कुटुंब आहे, जो इसम वारलाय त्याचं कुटुंब आहे त्याला मदत करा अशी मागणी जी आहे ते आता ग्रामस्थ.
नक्कीच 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 उमेश, नक्कीच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.